प्रभाग क्रमांक बावीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे गायक अमोल जाधव आणि अभिजित जाधव यांचा शिवशंभो गर्जना हा लोकगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. विहितगाव येथे प्रभाग क्रमांक बावीस येथील मनपा शाळा ग्राउंड येथे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विक्रम कोठुळे, गणेश खरजूल आणि माजी नगरसेवक जगदीश पवार तसेच प्रणाली कोठुळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवशंभो गर्जना या गीत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात कलाकारांनी गणराया ताराया, मुळी नव्हतं रे कान्हा, वाघ शिवबा जन्मला, डमडम डमरूवाला, झाली नजर काळूबाई अशा एकापेक्षा एक सरस लोकगीतांनी श्रोते मंत्रमुग्ध झाले होते.
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. कान्हा माझ्या मना हो.
बोले बोले.
अनमुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. आणि मग तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, करत कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
आहा. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
गणराया गणराया गणराया
बोले बोले.
गणराया
यावे धावूनी, गणराया यावे धावूनी.
कशी आली व पळाला तू बापाचा बाप.
कोण?
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
तू बापाचा बाप, तू बापाचा बाप वाघ शिवबा.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला.
आज या ठिकाणी शिवशंभो गर्जना कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला.
सर्व धार्मिक देवींचे गाणे आणि कला या ठिकाणी या दोन्ही कलाकारांनी दाखवली. या भागातील वडनेर, पिंपळगाव, वीजगाव, देवळाली गाव, नाशिक रोड, लॅम्ब रोड भागातील सौभाग्यनगर, खर्जुलमळा, रोकडोवाडी, जयभवानी रोड या सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. खरं तर गेल्या तीन चार तासापासनं या ठिकाणी सर्व महिला, पुरुष, अं, ज्येष्ठ नागरिक अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांनी तीन चार तास या कार्यक्रमाचा आनंद घेतला. सर्व या भागातील नागरिक या का- कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना हे या भागातील नागरिक, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, पुरुष, माझे बंधू असेच खंबीर माझ्या पाठीशी यापुढे उभे राहतील अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
गायक अमू जाधव, अभिजित जाधव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हातांच्या बोटांवर संदेश पोहोचविणाऱ्या करपल्लवी भाषेची माहिती दिली. छत्रपतींचा मराठी रॅप, साडेतीन शक्तिपीठांची आरती करत स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, शंकर महाराज यांच्या नामाचा गजर केला. तुषार मस्के यांनी निवेदन केले, तर भावेश खानविलकर, आशिष चव्हाण, अश्विन क्षीरसागर, शुभम सहाणे, अमोल सहाणे, विनय उभारे यांनी साथ संगीत दिली. या सोहळ्यास आमदार सरोज आहिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, विष्णू म्हैसधुणे, हरिभक्तपरायण कांचन जगताप, कविता कर्डक, जयश्री खरजूल, सूर्यकांत लवटे, सोमनाथ बोराडे, विलास धुरजड, राजाराम धनवटे, विकास भागवत, पंडित आवारे, बाजीराव भागवत, शिवाजी हांडोरे, प्रभाकर पाळंदे, कैलास मुदलियार, श्याम खोले, अमित जाधव, नितीन खरजूल, हेमंत कांबळे आदी उपस्थित होते. संयोजन चैतन्य देशमुख, मंगेश लांडगे, सागर शिंदे, बापू फडोळ, महेंद्र पोरजे, आत्माराम आढाव, संजय कोठुळे यांनी केले. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.